शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
साऊथ Mumbai मध्ये राहणाऱ्या कोल्हापूरकरांनो, अस्सल कोल्हापुरी जेवण शोधताय की Mumbai मध्ये रांगड्या मातीची चव शोधताय? तुमचा शोध आता संपणार आहे आणि म्हणूनच आज आम्ही घेऊन आलेलो आहोत हॉटेल कोल्हापुरी कट्टा. कारण साऊथ Mumbai मध्ये उभारलं आहे Kolhapur. Kolhapur म्हणजे झणझणीत जेवण बरोबरच एक राजेशाही ताट, एक गावकरी, एक रांगडेपणा आणि एक श्रद्धा सुद्धा मानली जाते.
तुम्हाला दाखवतो आमचं किचन. किचनमध्ये आता आपल्या थाळ्या लागत आहेत. आता लागली आहे मटण खरडा थाळी. आता कुठली चालू आहे थाळी? मटन फ्राय. आता मटन फ्राय बनत आहे. तर त्या पद्धतीची जी आपली कोल्हापुरी पद्धतीचा पहिला फ्राय कांदा जो आम्ही भाजून घेतलेला असतो तो कांदा घातला जातो. त्याच्यानंतर बटर, तूप, अद्रक लसूण पेस्ट वगैरे बनवून ही अशी थाळी तयार होते. हे थाळी तो हे जोपर्यंत तयार होतो तोपर्यंत आपण बघू तांबडा पांढरा रस्सा. हा tambda rassa आहे. tambda rassa हा सर्रास आपला मटणाचा बनतो, मटणाच्या स्टॉकचा. हा प्रत्येक थाळीला आपण लावतो आणि प्रत्येक थाळीला तांबडा pandhra rassa हा Unlimited असतो. हा आपला pandhra rassa आहे. pandhra rassa प्युअर pandhra rassa कोल्हापुरी पद्धतीचा, चिकनचा स्टॉक काढून त्याच्यानंतर काजू, मगजबी, तीळ, पांढरं दूध, आपलं नारळाचं दूध हे वापरून सगळं आपण त्याचा रस्सा केला जातो. तर अशा पद्धतीची आपली एक थाळी तयार झालेली आहे. मटण खरडा थाळी आहे, tambda rassa, लाल लाल झणझणीत pandhra rassa, त्यानंतर सोलकढी, अंडा मसाला वाटी आणि मटण खिमा कुठेही मिळणार नाही. आणि 2 भाकरी, प्रत्येक थाळीला आपण 2 भाकरी लावतो. ज्वारी असेल, तांदूळ असेल किंवा 3 चपाती, अशा पद्धतीची आपली थाळी आहे. चला ही घेऊन जावा थाळी बाहेर. तर हे आता मटन फ्राय ऑलमोस्ट तयार होत आहे. मटन फ्राय झालेला आहे एकदम. ज्या थोडी ड्राय थिक ग्रेव्ही येते मटन फ्रायला. Kolhapuri असेल कोल्हापुरी पद्धतीचा आहे.
या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे इथे मिळणारी अस्सल कोल्हापुरी थाळी. या हॉटेलमध्ये मिळतात 10 प्रकारच्या मटण आणि 10 प्रकारच्या चिकन थाळी. Kolhapur मटण थाळी, कोल्हापुरी चिकन थाळी, कोल्हापुरी चिकन मटण खरडा थाळी, कोल्हापुरी खिमा थाळी. तांबडा pandhra rassa म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. झणझणीत कोल्हापुरी तांबडा pandhra rassa इथे Unlimited आहे. रस्सा म्हटलं की ज्वारीची भाकरी म्हणजे स्वर्गच.
ताई, तुमचं नाव आणि तुम्ही कुठून आलात?
हो, माझं नाव जयश्री जाधव आणि मी वरली नाक्यावरून आले.
तुम्हाला ही म्हणजे तुम्ही आता इथे जेवलात हॉटेल कोल्हापुरी कट्टामध्ये, कशी वाटली टेस्ट तुम्हाला?
हो, इथली टेस्ट तर खूप छान वाटली.
काय आवडलं त्यामध्ये?
मी इथे मला जास्त करून मटन थाळी मागवलेली, ती मला खूप आवडली. म्हणजे चिकन वगैरे, चिकन पण मागवलेलं, म्हणजे जेवण खूप टेस्टी होतं, पण मला शक्यतो मटन थाळी आवडली.
तुम्ही अजून कोणाला रेफरन्स द्याल की इथे यायला म्हणून?
हो हो, नक्की नक्की.
हॉटेल कोल्हापुरी कट्टामधील गावरान आणि रांगडी तडका एकदा आलात तर पुन्हा पुन्हा याल. अशाच पद्धतीची तुम्हाला प्रसिद्धी मिळवायची असेल तर आम्हाला संपर्क करा.
हॉटेल कोल्हापुरी कट्टा ही कल्पना कुठून आली?
कुठून आली म्हणजे एक दोन अडीच अडीच वर्षापूर्वी ज्यावेळेला Mumbai ला आलो होतो एकदा, तर आम्हाला स्वतःला तांबडा पांढरा खाण्याची खूप हे होती. म्हणजे 4 दिवस थांबलो होतो Mumbai त काही कामासाठी, पण कुठे भेटला नाही. मग त्यावेळेला ओळखलं तर असं कल्पना आली की ठाण्याला जावं लागतं, पनवेलला जावं लागतं खायचं असेल तर, बेलापूरला, बदलापूरला असं. तर तिथं समजलं की का नाही मग आपण पण हॉटेल काढावं. तर हॉटेल इंडस्ट्रीमध्ये मी आज गेली 20 वर्ष आहे. Kolhapur पासून दुबईपर्यंत आपण हॉटेल वगैरे चालू केलेत. मग त्यावेळेला ठरवलं की काय तर काहीतरी Kolhapur आतचं फूड आता Mumbai त काहीतरी करायला पाहिजे. तर ती कल्पना त्यावेळेला आली डोक्यात आणि मग जागा हुडकण्यासाठी चालू केली. तर जागा मग आपल्याला ही सापडली चांगली आणि जागा अशी पाहिजे होती की तिथं मराठी आपला क्राऊड जास्त पाहिजे. का तांबडा pandhra rassa हा खाणारा माणूस हा आपण माहीमला किंवा भेंडी बाजारला किंवा असं चेंबूर बिंबूर काढणार नाही. आपला दादर, Prabhadevi, माहीम हे मधला मराठी लोकांचा एरिया तो आपल्याला कॅप्चर करत होता, म्हणून ही जागा आपण निवडली आणि ते डोक्यात आलं.
कसा रिस्पॉन्स येतोय लोकांचा? म्हणजे फक्त Kolhapur चेच लोक येत आहेत की इथलाही क्राऊड?
छान. नाही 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 नाही, छान छान, खूप छान रिस्पॉन्स आहे. पार कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत असं जर कस्टमरचा बेस घेतला तर तसा आहे कस्टमर. आता जसं आम्हाला माहीत आहे की गल्फमध्ये मी झालो होतो की साऊथच्या कस्टमरला कसं डिश पाहिजे, तर साऊथच्या कस्टमरला थोडंसं घी रोस्ट टाईप त्यांचे आयटम जास्त असतात, तर त्यांना ते आहे. प्लस काश्मीरच्या लोकांना रोगन जोश, म्हणजे फक्त तरी तूप घालून ते तरीचं जे करतात ते रोगन जोश, मग ते सुद्धा कस्टमर आपल्याकडे आहेत. भरपूर प्रकारचे कस्टमर, कोकणी माणसं आहेत पासून ते आपले सोलापूर साईडचे आहेत, सगळ्या प्रकारचे कस्टमर आहेत आपल्याकडे. इवन the UP भैये लोकंसुद्धा आपल्याकडे खायला फॅमिली वगैरे येतात.
युनिकनेस म्हणजे आपला तांबडा पांढरा
हो, तांबडा पांढरा आणि मटन, फ्रेश मटन, सकाळचं सकाळी, संध्याकाळचं सकाळी फ्रेश मटन हे खाण्यासाठी लोक आपल्याकडे अप्रोच होतात. आपण मच्छीमध्ये फिश आपले काही स्पेशालिटी कोल्हापूरकर आपण जास्त हे नाही, पण तांबडा पांढरा आणि चिकन मटन हे खाण्यासाठी आता लोक आवर्जून येतात आपल्याकडे. की जागा आम्हाला पाहिजे होती जशी हवी तशी. मग जे आल्यानंतर ह्यांना आम्ही अप्रोच केलं जागेसाठी, तर त्यांना ती कल्पना आवडली. त्यानंतर मग आम्ही थोडं वर्कआउट करून मग ह्या कॉन्सेप्टवर पोचलो. म्हणजे यांच्या सहाय्यानं वगैरे आमचं जागा चांगली जागा मिळाली.
ॲम्बियन्स पण तुम्ही इतका छान
हो, ॲम्बियन्स आम्ही स्वतः डिझाईन करून स्वतःच त्याचा एक हेरिटेज लुक आणला आहे Kolhapur चा, प्रॉपर पारंपरिक लुक आणला आहे त्या Kolhapur चा.
प्रॉपर
ॲक्च्युली फूड बिझनेसमध्ये यायला मला खूप म्हणजे माझं ड्रीम होतं, स्वप्न होतं आणि मला अशी टीम मिळाली जी मला साथ देऊन आज आम्ही इथे आहोत. 2 वर्ष झाली आम्ही हॉटेल कोल्हापुरी कट्टा म्हणजे चालवतो आहे आणि आत्ता जो रिस्पॉन्स आहे तो फारच सुंदर आहे, because आम्ही एक ऑथेंटिक कोल्हापुरी डिशेस सर्व करतो.
तुम्ही खरडा म्हणा, चिकन फ्राय, चिकन मसाला अशाही डिशेस आम्ही, तांबडा pandhra rassa म्हणा, ह्या सगळ्या डिशेस आम्ही कोल्हापुरी ऑथेंटिक कोल्हापुरी स्पायसेसमध्ये बनतात. ॲक्च्युअल मसाले तिकडचे, ते तुम्हाला इथे स्वाद घेता येईल आणि नक्की व्हिजिट करा हॉटेल कोल्हापुरी कट्टा. तुम्हाला ॲम्बियन्स पण फार आवडेल. फक्त शॅक सेक्शन आहे, AC section आहे, त्याच्या मागे तुम्हाला धाबा ॲम्बियन्स जर आवडत असेल तर नक्की इथे या, व्हिजिट करा. तुम्हाला ॲम्बियन्ससुद्धा खूप आवडेल. आणि आम्ही आता चायनीज पण सुरू केलेलं आहे, सो नक्की व्हिजिट करा आमच्या हॉटेलला.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.